बेडग आणि मालगाव येथे शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची जाहीर सभा. सभेने शिवसेनेच्या उमेदवारांना मिळाले बळ. शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून द्या, भागात मोठ्या प्रमाणावर विकास निधी देऊ, मंत्री उदय सामंत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि शिवसेना नेते उदय सामंत हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. मालगाव आणि बेडगमधील शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारानिमित्ताने बेडग आणि मालगाव या ठिकाणी जाहीर सभा झाली. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत बोलताना म्हणाले की शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांना निवडून दिल्यास या भागाचा चांगला विकास शिवसेनेच्या माध्यमातून होईल. आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, याचा फायदा सर्व महिलांना झाला. ही योजना कधीही बंद होणार नाही. यावेळी शिवसेना नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यावर जोरदार टीका केली.
कधीही बंद करायला देणार नाहोत हे आश्वासन आम्ही महिला भगिनींना द्यायला आलोय आणि मग त्यांची मनं जिंकण्यासाठी आलेलो. पण हा देखील आपण विचार केला पाहिजे, आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी इथं उपस्थित आहेत, पण आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू कोणी केली, त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते, उपमुख्यमंत्री कोण होते, याचा देखील आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि मी मगाशा देखील भाषणामध्ये सांगितलं की भारतीय जनता पार्टी म्हणून माननीय देवेंद्रजी आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, त्यांच्याबद्दल नितांत आदर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, त्यांच्या कार्यप्रणालीवर देखील मी प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे. परंतु त्या जिल्ह्यामध्ये जे काही घडतंय ते योग्य नाही हे देखील मी देवेंद्रजींच्या कानावर घालणार आहे. आज मित्रपक्ष म्हणून आपण सगळे एकत्र काम करत असताना एखाद्या मित्रपक्षाला त्रास देणं हे दुसऱ्या मित्रपक्षाकडनं होऊ नये ही देखील विनंती मी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमच्या नेते मंडळींना करणार आहे. कारण शेवटी ही लोकशाहीतली निवडणूक आहे, ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, ही ग्रामस्थांनी स्वतःच्या गावचा विकास कसा करून घ्यायचा हे ग्रामस्थांनी ठरवण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि हे ठरवल्यानंतर आपला लोकांमधला माणूस जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचा, पंचायत समितीमध्ये पाठवायचा आणि याच्यासाठी मतदान करायचं, यासाठी लोकशाहीमध्ये निर्माण झालेली ही निवडणूक आहे. मी मगाशच्या भाषणामध्ये देखील सांगितलं, या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण खऱ्या अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना आदरांजली वाहिली पाहिजे. कारण 1960 सालामध्ये दिल्लीवरनं या महाराष्ट्र राज्याचा सुवर्ण कलश आणत असताना ते मुख्यमंत्री झाल्यानंतर ग्रामपंचायत
त्यातली भाषणं ऐका तुम्ही, काल भाषणं आले काही युट्यूबवर फिरायले, ज्या 14च्या इलेक्शनमध्ये 19च्या इलेक्शनमध्ये जो उमेदवाराबद्दल खाडेंचं वाक्य असं होतं, हा काय पालापाचोळा आहे.
तुला पालापाचोळ्याला घेऊन तुला लढायला लागतंय हे तूच मान्य करतोय. दुसरा विषय, त्यांनी सांगितलं हा टक्केवारीचा आमदार आहे, त्याच्यात आज गाडी घेऊन फिरतोय तो. म्हणजे अशी अनैसर्गिक युती करून, अनैसर्गिक पद्धतीनं माणसं एकत्र करून त्यांना निवडणूक लढवावी लागते. शेजारच्या आमच्या वनमोरीताईंच्या इथं म्हैसाळ गटातली उमेदवारी, जो कालपर्यंत टीका करत होता उमेदवार, त्या उमेदवाराला त्यांना उमेदवारी द्यावी लागली. बरोबर आहे वनमोरीताई? म्हणजे त्यांना त्या मतदारसंघात 16 वर्ष इथं राहून आपले स्वतःचे कार्यकर्ते भाजपचे म्हणून कार्यकर्ते सुद्धा तयार करता आले नाहीत. इकडून घे, तिकडून घे, उमेदवारी दे. आणि टीका करताना काहीतरी मला काल परवा म्हटले ते की वनखंडे मास्तरनी मी मोठा केला आणि आज माझ्यावर टीका करतोय. साहेब, खरा इतिहास या गावकऱ्यांना चांगला माहिती आहे. बेडगवाल्यांनी जशी साथ दिली, पण तशी साथ 2007 साली जेव्हा मतदारसंघ हा राखीव झाला तेव्हा पहिलं घर वनखंडे सरांचंच पाय ठेवण्यासाठी ज्याला इथं मतदारसंघात होतं, हा तो विसरला. पहिलं घर वनखंडे सरांचं. आज त्याचा पुरावा असा आहे, 2000 झालेले 24 इलेक्शन, त्या मतदार यादीत सुद्धा माझ्या घरचाच पत्ता त्यांच्या नावापुढं. म्हणजे एवढा पुरावा देऊन आणि म्हणायचं मोठं कोण कुणाला मोठं केलं, ती चूक माझीच झाली असं मित्रांनो म्हणतो मी तुम्हाला. आज आणला नसता तर आज हा 16 वर्ष आपल्या डोक्यावर बसला नसता. दुसरा विषय साहेब, मतदान केलं नाही बीजेपीला, मला नाही मतदान निवडून दिलं, माझ्या माणसाला निवडून नाही दिलं तर विकासाला मी निधी देणार नाही. काय ते गुंडेवाडीमध्ये सांगितलं, मी डांबर टाकलेलं उकरून घेईन म्हणे. काय पैसा घरचा यांच्या? जो 16 वर्ष विकास निधी शासनाकडे मिळतो त्याचा तुम्ही विकास केला, किती केला ते आकडे ऐकले साहेब की आम्हाला असं वाटतंय त्या पैसे अंतरले असते तर रस्ते आमचे गुळगुळीत झाले असते. 130 कोटी फक्त बेडगमध्ये दिले म्हणे. पाण्याचा प्रश्न बेडगकरांचा काय माहिती, एवढं मोठं गाव, 25,000च्या पुढची लोकसंख्या असलेलं गाव, 16,000 मतदान असलेलं गाव, प्यायला पाणी अजून येत नाही साहेब इथं.